माधवराव महाडिक यांचे महानगरपालिकेमध्ये वाढणारे वर्चस्व आणि त्याला छेद देण्यासाठी विरोधकांच्याकडून होणारा प्रयत्न हा खेळ नियमितपणे सुरू राहील. यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील काही नेते टप्प्याटप्प्याने पुढे येत होते. सुरुवातीला जनसुराज पक्षाचे नेते, वारणा उद्योग समूहाचे प्रमुख असलेले आणि त्यावेळी आमदार आणि मंत्री असलेले विनय कोरे यांनी महापालिकेत प्रवेश केला. त्यांना नगरसेवकांची संख्या जास्त मिळाली नसली तरीसुद्धा उपलब्ध संख्येवर त्यांनी आपलं महानगरपालिकेतलं राजकारण सुरू केलं आणि त्यातून त्यांनी फोडाफोडी करीत आपली सत्ता महानगरपालिकेत आणली. आणि याबरोबरच त्यांनी दुसरा एक प्रयोग केला, तो म्हणजे त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्याबरोबरही त्यांचेही नगरसेवक घेतले. अशा पद्धतीने सुरू असताना यातून जो घोडेबाजार सुरू झाला आणि महानगरपालिका महापौर पदाचा कार्यकाल कमी करण्याचा जो प्रकार सुरू झाला त्याबद्दल कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यात आणि पर्यायानं राज्यातील काही भागात नाराजी व्यक्त होत होती, चर्चा होत होती. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये दुसऱ्या बाजूला मात्र आणखी राजकारण वेगळ्या पद्धतीने जात होतं, ते म्हणजे कोल्हापूर शहरात काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षात नवे नेतृत्व, काही नवीन नेतृत्व पुढे येत होते. सध्याचे विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील आणि राज्यसभेचे खासदार असलेले धनंजय महाडिक हे त्यावेळेला तरुण होते. त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा मोठी होती. त्यामुळे त्यांनी सुरुवातीला प्रयत्न करताना सतेज पाटील यांनी खानविलकर यांना बाजूला करून करवीर या विधानसभेच्या मतदारसंघात आमदारकी घेण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी तशा पद्धतीने तयारीही केली, पण तयारी करत असताना त्यांना काँग्रेसमधून त्यांना संधी मिळत नव्हती, म्हणून त्यांनी त्यावेळी खानविलकर यांच्याविरुद्ध लढण्यासाठी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्याबरोबरच त्याच वेळेला त्यांनी महादेवराव महाडिक यांच्याशी त्यांनी चांगलं संधान बांधलं होतं, त्यांच्याशी चांगले संपर्क ठेवला होता, जवळजवळ त्यांचे शिष्यत्व पत्करले होते. त्यामुळे त्यांचा राजकारणातील प्रवेश अपक्ष म्हणून त्यांनी प्रवेश केला. त्यासाठी त्यांनी शिवसेना, भाजप, रिपब्लिकन पक्ष, शेका पक्ष अशा सर्व पक्षांची साथ घेतली. त्याबरोबरच धनंजय उर्फ मन्ना महाडिक हे देखील राजकारणात येऊ पाहत होते, त्यांनाही आमदार खासदार व्हायचं होतं. आणि दुसऱ्या बाजूला खरं म्हणजे सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांचा दोस्तानाही चांगला होता. त्यामुळे हे दोन्ही ताकद एकत्र आल्यामुळे एक चांगली ताकद लागली होती आणि 5 वेळा आमदार, 2 वेळा मंत्री राहिलेले, चांगलं काम केलेले उत्साही असे दिग्विजय खानविलकर यांना त्यावेळी पराभव पत्करावा लागला तो सतेज पाटील यांच्याकडून. आणि सतेज पाटील यांची शहरात, कोल्हापूर जिल्ह्यात राजकारणात एंट्री सुरू झाली. त्यानंतर त्यांचं एक राजकीय पर्व सुरू झालं आणि त्याबरोबरच त्यानंतरच्या काळामध्ये मग त्यांनी सतेज पाटील यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, काँग्रेस पक्षाचे आमदार झाले.